तुम्ही सेकंड टाईम बाळाचा विचार करत आहात का? पण हे करत असताना तुम्ही तुमच्या फर्स्ट बाळाची परमिशन घेतली का? खूपदा आपण जेव्हा सेकंड टाईम कन्सीव्ह करतो आणि तेव्हा जर पहिल्या बाळाला त्याच्याबद्दल काहीच कल्पना नसेल तर तो नैराश्यात जाऊ शकतो. तर तसं होऊ नये की जेव्हा तुम्ही कन्सीव्ह कराल तर त्याची हळूहळू थोडी थोडी पूर्वकल्पना तुमच्या पहिल्या बाळाला द्यायला सुरुवात करा. त्याला वेगवेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये ॲड करा, जसं की आम्ही त्यांना विजन चार्ट बनवायला सांगतो, वेगवेगळ्या अफर्मेशनचे चार्ट बनवायला सांगतो आणि जेव्हा ते फर्स्ट बाळ त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असतं तेव्हा ते स्वतः आईला मदत करतं, आईची खूप छान काळजी घेतं, ते बाळ छान रिस्पॉन्सिबल होतं आणि आपल्याला आपल्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये खूप छान सपोर्ट करतं. काही बाळं जे पाच वर्षापेक्षा मोठी असतात ते स्वतःचा अभ्यास स्वतः करायला लागतात. या नऊ महिन्याच्या तुमच्या जर्नीसोबत त्या घरात एखाद्या नवीन बाळाला ॲक्सेप्ट करायला तयार होतात. तुम्हाला माझ्यासोबत माइंडफुल प्रेग्नन्सी प्रोग्राम जॉईन केलाचा असेल तर आत्ता खाली दिलेले डिस्क्रिप्शन चेक करा.